आठवीसाठी शिकण्यासाठी नवीन शाळेत जाणार आहात, बरोबर आहे? आणि त्या शाळेत गेल्यानंतर तुमची त्या शहरामध्ये छान छान मित्र बनतील, मैत्रिणी बनतील. तेव्हा हेच गाणं, हीच कविता तुम्हाला त्यांना म्हणून तुमच्या गावाकडे आणायचं है ना? हा. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काया बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. काया बापाच बापाच हिरव रान, काया माईन माईन पिकवलं सोनं. त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागतीय गोड, इथं डब्यात तुला साखर लागतीय गोड. तिथं बापाच्या माझ्या बापाच्या हाताला फोड, तिथं बापाच्या माझ्या बापाच्या हाताला फोड. भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. Thank you. या ठिकाणी या आनंदाचं झाड, वेगवेगळ्या तुमचे जे उपक्रम आहेत या उपक्रमांचं मला परत एकदा छान असं साक्षीदार होता आलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्व आयोजकांचं, माने सरांचं, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा. कधीही आवाज द्या. विशेष स्पर्धा परीक्षेसाठी जर तुम्हाला काही अडचणी असतील तर बिनधास्त विचारून फोन करत जा. अशा अशा पद्धतीची अडचण आहे. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, सदिच्छा and all the best for your future. Thank you, thanks a lot.